नमस्कार, आज आपण डीप नेक बनवताना काय शोल्डरमध्ये बदल केला गेला पाहिजे तर ते समजावून सांगणार आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, डीप नेक म्हणजे पसरट गळा. ज्यावेळेस आपण पसरट गळा बनवतो त्यावेळेस बघा आपले शोल्डर खांद्यावरून असे उतरतात, ब्लाऊजचं शोल्डर खाली गळल्यासारखं होतं, सारखं ब्लाऊज ओढावं लागतं किंवा ब्लाऊजला नाडी लटकन लावावं लागतं. नाडी लटकन न लावता अगदी पाहिजे तेवढा डीप नेक कशा पद्धतीने तुम्ही कटिंग करायचा आणि कुठे बदल करायचा पॅटर्नमध्ये हे अगदी सोपं करून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बऱ्याच ताई काय करतात, व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या असतात पण त्या कमेंटमध्ये तेच तेच पुन्हा विचारतात, तर का त्या पूर्ण व्हिडिओ बघत नाही, स्किप करून व्हिडिओ बघतात. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, सावकाशपणे बघा, व्हिडिओमध्ये खूप सारे बारकावे तुम्हाला सांगितले जातात. आणि तुमच्या अडचणी असेल तर त्यात भरपूर साऱ्या कमेंट करा, त्यावर आपण पुढचा व्हिडिओ बनवूया आणि कमेंटमध्ये तुम्हाला त्याचं उत्तरही दिलं जाईल. आता इथे आपण काय करूया, फक्त पाठीच्या भागाचे मी इथे पॅटर्न आखते आणि तुमच्या शोल्डर आणि गळ्यामध्ये काय बदल करायचा हे समजावून सांगते. पण आजकाल डीप नेकची पण फॅशन आहे, बऱ्याच ताईंना डीप नेक घालायला आवडतो पण ते शोल्डर गळत असल्यामुळे त्या घालू शकत नाही. तर आजच्या ह्या व्हिडिओमुळे त्या डीप नेक अगदी छान आवडीने शिवून घालू शकतात. नेहमीच्या पद्धतीने डीप नेक घ्यायचा आहे, ब्लाऊजची उंची तुम्हाला जेवढी घ्यायची तेवढी ठेवा. बऱ्याच वेळेस काय होतं, डीप नेक घ्यायचा असेल ना तर खाली क-, पाठीची पट्टी छोटी शिल्लक राहते, तर ते कधी कधी ब्रा बेल्ट पण दिसतो, तर दिसू नये त्याकरता काय करा, ब्लाऊजची उंची मोठी घ्या, म्हणजे तुमचं जे बेल्ट दिसतील ते दिसणार नाही. आता ब्लाऊजची उंची चौदा इंच आहे, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. आता इथे कोणत्याही मापाचं जे तुम्हाला पॅटर्न बनवायचं आहे छातीचं ते इथे माप टाका. आता आपण इथे काय करूया, बत्तीस छातीच्या मापाचं इथे पॅटर्न आखूया आणि त्यानुसार इथे गळ्यांचे गळाखोलीचे बदल समजावून सांगते. शोल्डर घेतला आपण पाच इंच. आता मी हे रेग्युलरच माप टाकते, पण डीप नेक असेल तर काय बदल करायचा ते समजावून सांगणार आहे. हे पाच इंच इथे माप टाकलं. मुंडाखोली घ्यायची सव्वा पाच इंच. आता मी सर्व पॅटर्न पहिले आखून घेते आणि मग बदल तुम्हाला समजावून सांगते. त्यानंतर नेहमीच्या पद्धतीने ते छातीच्या घडीचं माप टाकायचं. छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. पॅटर्न बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. छोटे मोठे बदल करा, ब्लाऊजला कुठेही मुंड्यात घोळ पडणार नाही. डीप नेक घेतला तर बऱ्याच वेळेस मुंड्यात इथे ब्लाऊज गोळा होतो आणि इकडनं शोल्डर गळतं. आता इथे मागच्याच मुंड्याचा फक्त आपण देणार आहोत आकार. दीड इंचावर मागच्या मुंड्याचा आकार दिला. हा पॉइंट मॅच करत मी इथे हा शोल्डरला आकार जोडून दिला. त्यानंतर आपण इथे टाकणार गळाखोलीचा अंतर. बत्तीस छातीसाठी आपल्याला गळाखोली घ्यायची आहे सव्वा दोन इंच. गळ्याची उंची आता नॉर्मली गळा मी इथे नऊ इंचाचा साडेनऊ इंचाचा घेते. तुम्हाला अजून डीप हवा असेल तर काय बदल करायचं ते पण सांगते. पहिले साध्या गळ्याचं सांगते आणि मग डीप नेकचं बघूया.
आता हे ज्यावेळेस तुम्हाला रेग्युलर पद्धतीचंच करायचं आहे त्यावेळेस सेम अशाच पद्धतीने हे मुंढ्याचा आकार, गळ्याचा आकार. एक गोष्ट लक्षात घ्या, जेवढा तुमचा गळा मोठा तेवढं तुमचं शोल्डरचं अंतर कमी झालं पाहिजे. तुमचं चाळीस बेचाळीस छातीचं जरी ब्लाऊज असेल, शोल्डरचं अंतर तुम्ही पाच सव्वा पाच इंचापर्यंतच घ्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज जे शोल्डरमध्ये गळतं ते गळणार नाहीये. ही छोटीशी गोष्ट मात्र लक्षात ठेवा. जेवढा गळा मोठा तेवढं शोल्डर छोटं आणि जेवढा गळा छोटा तेवढं आपल्याला शोल्डरचं माप मोठं घ्यायचं असतं. विरुद्ध आहे गळा आणि शोल्डर ही जी मापं आहे हे विरुद्ध घ्यायची, हे लक्षात ठेवा. जर आता आपल्याला डीप नेक आहे, मोठा गळा घेतला, समजा आपल्याला साडे अकरा इंचाचा गळा घेतला, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, आता हा इथे डीप नेक बनवूया, हा चौकोनी बॉक्स बनवला, ठीक आहे. आता आपल्याला एवढाच नकोय, आता जेवढं गळा खोलीचं अंतर आहे आपल्याला तेवढंच नको, यापेक्षा तुम्हाला जर डीप नेक बनवायचं आहे काय करा, इकडनं तुम्हाला अंतर वाढून घ्या, हे एक इंच दीड इंच जेवढा डीप हवा आहे तेवढं तुम्ही अंतर वाढून घ्या. गळा खोलीचं जे अंतर आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. पण जर तुम्हाला हा अजून डीप करायचा असेल तर त्यावेळेस काय करायचं, हे जे गळाखोलीचं अंतर आहे त्या अंतरात आता सव्वा दोन इंच गळाखोली घेतलेली आहे, गळाखोलीचं अंतर दोन इंच करा आणि हे शोल्डर जे आपण पाच इंच घेतलेलं आहे ते पावणे पाच इंच करा. म्हणजे हा छोटासा बदल करायचा. इथे पाव इंचाने अंतर कमी केलं, इथे पण पाव इंचाने अंतर कमी करा. शोल्डर पाव इंचाने कमी केलं तर मुंढा पण पाव इंचाने कमी करायचा आहे. म्हणजे इथे पाव इंचाने कमी केलं, मुंढ्याचा आकार सुद्धा आपला अर्ध्या इंचाने आतमध्ये येणार आहे, हे लक्षात घ्या. हा छोटासा बदल आहे, हा लक्षात घ्या. म्हणजे आपला मुंढ्याचा आकार इथे येणार आहे, जो शोल्डर गळतोय ते गळणार नाही. पाव इंचाने आपण इकडे गळाखोलीचं अंतर घेतलेलं आहे, त्या अंतराला आपल्याला हे अंतर जोडून घ्यायचं आहे आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार द्यायचा आहे. हा छोटासा बदल केल्यामुळे तुमचं जे शोल्डरमध्ये ब्लाऊज गळतं ते गळणार नाहीये. आता पुन्हा तुम्हाला एवढं नको आहे, गळा जास्त डीप नको आहे, थोडा कमी डीप हवा आहे, म्हणजे जे आपण दीड इंच घेतलं त्याऐवजी एक इंच घेतलं, हे एक इंचावर मार्किंग केलं, अशाच पद्धतीने पाव इंचाने मध्ये घ्या, हे अंतर इथे जोडून घ्या, ह्या कोपऱ्यात तुम्हाला इथे आकार द्यायचा आहे. ह्या ठिकाणी मुंढ्याचा आकार पण अशाच पद्धतीने असणार आहे. जेवढं तुम्हाला गळा डीप करायचा पाव इंचाने गळाखोलीचं अंतर कमी करा, शोल्डरचं पण अंतर पाव इंचाने कमी करा, ऑटोमॅटिक मुंढा वाढला जातो. आणि तुम्हाला जर मुंढ्यात ब्लाऊज वाटतोय, काचल्यासारखा होतोय, टाईट होतोय, तर अर्धा इंचाने तुम्ही मुंढा खोलीचं अंतर देखील वाढवून घ्या. म्हणजे आता इथे सव्वा पाच इंच आपण मुंढा खोलीचं अंतर घेतलंय, साडेपाच इंच मुंढा खोलीचं अंतर घ्या आणि ह्या ठिकाणी आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. हे छोटेसे बदल लक्षात घ्या, म्हणजे तुमचा मुंढ्याचा जो आकार आहे ह्या पॉइंट पासून इथे जोडला जाईल.
मुंडाच्या अंतरात बदल करा, शोल्डरच्या अंतरात बदल करा, गळाखोलीच्या अंतरात बदल करा. डीपनेक तुमचा अगदी परफेक्ट बसेल, कुठेही ब्लाऊजला घोळ पडणार नाही, शोल्डरमध्ये ब्लाऊज उतरणार नाही, तुम्हाला नाडी लटकन लावण्याची सुद्धा गरज पडणार आहे. हा छोटासा बदल लक्षात घ्या आणि अशाच पद्धतीने पॅटर्न बनवा, म्हणजे तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट आणि प्रॉपर तुमच्या अंगामध्ये बसेल. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.